नमस्कार मैत्रिणींनो, welcome to Poonam's Art House. आज मी इथे रेडी रांगोळी डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे, जी आपण समईसाठी वापरू शकतो किंवा इतर कुठल्याही प्रकारे आपण त्याचा वापर करू शकतो. ही डिझाईन मी गुगलवरून घेतली आहे आणि इथे मी शंभर मायक्रॉनची ओ एच पी शीट वापरते आहे. त्या ओ एच पी शीटवर मी ही डिझाईन ट्रेस करून घेते आहे. आता जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की फर्स्ट लेअरला, सेकंड लेअरला आपण दोन्हीसाठी सुद्धा सेवन्टी पर्सेंट फॅब्रिक ग्लू आणि थर्टी पर्सेंट पाण्याचं मिक्सचर करून रांगोळी घालतो. पण इथे आज मी फर्स्ट लेअरसाठी एशियन पेंट आणि सेकंड लेअरसाठी मी पाण्याचं आणि फॅब्रिक ग्लूचं मिक्सचर वापरणार आहे. शेवटी तुम्ही बघू शकता की एशियन पेंटचा सुद्धा इफेक्ट खूप छान इथे दिसतोय. तर मी इथे एशियन पेंट वापरून ब्ल्यू कलरची रांगोळी त्यावर घालून घेते आणि दुसऱ्या ओ एच पी शीटच्या मदतीने हे टॅप करायची आणि वरची रांगोळी काढून घ्यायची. तर अशा प्रकारे मी इथे सर्व फुलं करून घेणार आहे. शक्यतो फर्स्ट लेअरपासूनच आपण शेडिंग करायचं, त्यामुळे सेकंड लेअर आपल्याला अवघड जात नाही. सेकंड लेअर पण आपलं झटपट होऊन जातं. इथे मी सेंटरला येलो कलर दिला आहे. खरं ते ऑप्शनल आहे, कारण शेवटी फिनिशिंग करताना आपण त्याला कुंदन, स्पार्कल, मोती काहीही वापरू शकतो. तर अशा प्रकारे मी हे सगळी फुलं करून घेते. आता आतल्या बाजूला मी येलो आणि मँगो हे कलर वापरून हायलाईट करते. आपल्या हाताजवळ केव्हाही एक कॉटनचं कापड ठेवायचं. डार्क कलर केल्यावर हात पुसूनच लाईट कलरचा वापर करायचा, त्याचासुद्धा आपल्या रांगोळीवर खूप इफेक्ट पडतो. आता इथे मी पहिला मँगो कलर आणि नंतर येलो कलर असं शेडिंग देणार आहे. फर्स्ट लेअरमध्येच मी शेडिंग करून घेते कधीही. आता जो इन्नर सर्कल आहे त्याला मी डार्क ग्रीन कलरचा कलर वापरणार आहे. तुम्हाला रांगोळी करताना काहीही कळत नसेल किंवा कुठली ओ एच पी शीट, कुठले डिझाईन्स कुठून घ्यायचे, कसे घ्यायचे, तुम्हाला काहीही शंका असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
फर्स्ट लेअर आपला झाल्यावर कधीही सात आठ तास वाळल्यावरच सेकंड लेअर करायला घ्यायचं. मी शक्यतो आज जर फर्स्ट लेअर केला तर मी दुसऱ्या दिवशी सेकंड लेअर करते. त्याच्यामुळे काय होतं की रांगोळी प्रॉपरली चिकटते आणि पडायची भीती नसते. त्यामुळे सात आठ तास किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही कधीही सेकंड लेअर करू शकता. आणि कधीही आपण ॲट अ टाईम तीन ते चार डिझाईन्स घ्यायचे. एका वेळेला तीन ते चार डिझाईन्स करायला घेतलं तर कसं सेकंड लेअर करताना तर आपल्याला खूप बरं होतं, कारण सेकंड लेअरमध्ये कसं होतं बाजूबाजूचे डिझाईन्स आपण लगेच करू नाही शकत, ते वाळायला प्रॉपर टाईम लागतो. आता अशा प्रकारे ही फर्स्ट लेअर झालं आहे. आता मी सेकंड लेअर करते. सेकंड लेअर करताना मी इथे सेवन्टी पर्सेंट फॅब्रिक ग्लू आणि थर्टी पर्सेंट पाण्याचा वापर करून मिक्सचर तयार केलं आहे आणि ते मी इथे स्प्रेड करते. आता जसं आपण फर्स्ट लेअरमध्ये डार्क ब्लूची बॉर्डर आणि लाईट ब्लू आतमध्ये कलर दिला आहे, त्याच प्रकारे मी सेकंड लेअरमध्ये सुद्धा सेम तसंच करणार आहे. ओ एच पी शीटच्या मदतीने टॅप करून उरलेली रांगोळी काढून घेणार आहे. अशा प्रकारेच मी हे सगळी फुलं करून घेणार. आता इथे मी तुम्हाला दाखवते की मी इथे दोन डिझाईन्स एकत्र केलेत. त्यात काय होतं, सेकंड लेअरमध्ये आपण आता हे ब्ल्यू कलर केल्यावर लगेच जर बाजूचा कलर केला तर मिक्स व्हायचे चान्सेस असतात. त्यामुळे मी इथे ॲट अ टाईम दोन डिझाईन्स करायला घेतलेत. खरं मला हे तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी हे तुम्हाला लगेच करून दाखवते. आता इथे मी ग्रीन कलर जो आपण फर्स्ट लेअरमध्ये डार्क ग्रीन कलर दिला त्याच प्रकारे मी इथे सुद्धा डार्क ग्रीन कलर देऊन घेणार. आपली ही आता रांगोळी ओली असल्यामुळे हाताला लागायचे चान्सेस असतात, त्यामुळे मी ओ एच पी शीट ठेवून थोडी थोडी बाजूला फॅब्रिक ग्लू लावून घेते. आता हा डार्क ग्रीन कलर झाल्यावर जसं आपण फर्स्ट लेअरमध्ये येलो आणि मँगो कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं मधल्या गॅपमध्ये, तसंच सेम मी इथे सुद्धा हे देऊन घेणार. जर फॅब्रिक ग्लू किंवा एशियन पेंट डिझाईनच्या बाहेर आलं लागलं गेलं चुकून तर लगेच ते कॉटन कापडने पुसून घ्यायचे, म्हणजे डिझाईन ती प्रॉपर आपल्याला होते.
आता मी येल्लो आणि मँगो कलर सेम फर्स्ट लेअरसारखाच इथे करून घेतला आहे. आता मी हे ॲक्रेलिक कलरनी dark blue colour acrylic colour घेतला आहे, त्याने ही मी फुलं हायलाईट करून घेते आहे. फुल पॅटल्सला मी देत नाही आहे, फक्त हाफ कर्वला डार्क ब्ल्यू ॲक्रेलिक कलर वापरते आहे. तुम्ही इतर कलरमध्ये सुद्धा केलात तरी खूप छान दिसतं. मी आता हे, हे रेड, पिंक, येलो असे खूप कलर्समध्ये हे केलेले आहेत. आता इथे आपण सेंटरला कुंदन, स्पार्कल्स, ग्लिटर, वेगवेगळ्या कलरचे जे स्पार्कल्स येतात, गोल्डन, रेड, ब्ल्यू वापरू शकता. इथे मी कट मोतीचा वापर केला आहे, त्याचासुद्धा इफेक्ट खूप छान इथे आलेला आहे. आता ही आपली डिझाईन रेडी झालेली आहे. हे मोती वाळल्यावर मी जी एक्स्ट्रा ओ एच पी शीट आहे डिझाईन काढून घेणार, कट करून घेणार ओ एच पी शीटमधून. तर अशा प्रकारे आपले ही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. Thank you.